तर उद्धव ठाकरे यांना कान पिचक्या मिळालेल्या आहेत. जयंत पाटील यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांवर जी टीका केली होती ती टाळायला हवी होती असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंना कान पिचक्या मविआतून मिळाल्या. फडणवीसांना धमकी देणारं वाक्य उद्धव ठाकरे यांनी टाळायला हवं होतं असं जयंत पाटील यांनी वक्तव्य केलंय.
म्हणून तुम्ही आमच्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जातायत जा, आत्ताच जा, यांना जायचं त्यांना बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, एकतर तुम्ही राहणार तर मी राहीन, ह्या मी होती.
ह्याच्यावर आतापर्यंत संघर्ष.
एक तर तुम्ही राहाल नाही तर मी नाही राहीन राजकारणात.
अय, मला वाटतं एवढे राज्य पातळीवरच्या नेत्यांनी किंवा आपल्या आपण जे नेतृत्व करतो जनतेचं, त्यांनी या लेवलला बोलू नये असं मला वाटतं. मी छोटा आहे कार्यकर्ता, पण या मोठ्या लोकांनी बोलू नये असं मला वाटतं.